आणि हेही सांगेन की इथल्या प्रत्येक कणामध्ये परिश्रम आणि समर्पण आणि संस्कार आहेत. आणि म्हणून इथली माणसं, मला कोणीतरी मगाशी कंदी पेढ्याचा बॉक्स दिला आहे, इथली माणसं साताऱ्याच्या कंदी पेढ्यासारखी गोड असतात आणि त्यांच्या हृदयात प्रेमाची स्ट्रॉबेरी असते. त्यामुळे याचा प्र-, प्रत्यय आपल्याला आला असेल, येईलच. मी एवढंच सांगतो, मी या कार्यक्रमाला आलो, उपमुख्यमंत्री पद तर आहेच, परंतु डॉक्टरांशी सातत्याने माझा संपर्क येत असतो. आणि माझ्या घरी देखील माझा मुलगा जो आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे, हाही डॉक्टर आहे आणि डॉक्टरचा पिता म्हणून येण्याचं येण्याचं भाग्य देखील मला या ठिकाणी लाभलेलं आहे. तो ऑर्थोपेडिक सर्जनही आहे आणि खासदारही आहे. त्यामुळे मी डॉक्टर नसलो तरी सुद्धा मी छोटी मोठी ऑपरेशन करतो. जे महाराष्ट्राला अपेक्षित आहे ते मोठं ऑपरेशन पण मी केलं आहे.